हे मी ज्या वेळेला व्यासपीठावरनं बोललो, मी आणि नितेश राणे 5 मिनिटं व्यासपीठावर होतो, अधिक काळ असतो तर आमचं भांडणच झालं असतं अशी शक्यता आहे. आणि त्यांना सगळंच माहिती आहे, त्यांना ते मत्स्योत्पादन मंत्री आहेत, त्यामुळे माशांपासून मुसलमानांपर्यंत त्यांना सगळं नीट माहिती आहे. तर ते म्हणले, हा काय प्रश्न मला माहीत आहे, या प्रश्नाची मला कल्पना आहे, मी मुंबईत जातो, मुख्यमंत्र्यांना सांगतो, एक सुद्धा शाळा बंद पडू देत नाही. त्याला आता 15 दिवस झाले, माझी अशी समजूत आहे की ते चालत निघालेले आहेत, त्यामुळे चालत चालत ते मुंबईला येईपर्यंत वेळ लागेल. मुख्यमंत्री पण दावोसला गेलेत. नमस्कार, मंचावरील सर्व मान्यवर आणि मित्र. चिन्मयीताई माझ्या आधी बोलल्याचा एक फायदा असा झाला की मुलं आलेली नाहीत याच्याबद्दल आता मला रागावण्याचं काही कारण राहिलेलं नाहीये. साने गुरुजींच्या संबंधातल्या एखाद्या संस्थेच्या जोडीने आपण काम करतो त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की मुलं येतील, शिक्षक येतील, पालक येतील, पण साधारणपणे तुम्ही जर पाहिलं तर तरुणांचं प्रमाण एक 25% आहे, 40-45च्या पुढच्या लोकांचं प्रमाण आहे. आणि शाळेतल्या मुलांच्या येण्याचा प्रश्न असा आहे की शाळेतली मुलं जवळचीच येऊ शकतात, लांबच्या मुलांना आणणार कोण, आणणार कसं, आणि त्यांच्या प्रवासात म्हणजे अख्खी मुंबई आपल्या महाभागांनी खोदून ठेवलेली असल्यामुळे आपली मुलं 2 किलोमीटर सुद्धा कंबरडं न मोडता कुठं जाऊ शकत नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि दुसरं असं आहे की जी मुलं आपल्याला यायला हवी आहेत त्या मुलांची जाण्याची ठिकाणं एकतर मरीन ड्राईव्ह आहे, हाजी अली आहे, सिद्धिविनायक आहे. म्हणजे सिद्धिविनायक हे टेक्निकली आध्यात्मिक ठिकाण आहे, प्रॅक्टिकली रोमॅन्टिक ठिकाण आहे, हे तुम्हाला तुमच्यापैकी अनेकांना माहिती आहे. पण अशा प्रकारच्या ठिकाणांमध्ये सुरेंद्र गावस्कर सभागृह बसत नसल्यामुळे आपली मुलं इकडे वळत नाही. आम्ही सगळे लोक ज्या वेळेला शिकत होतो त्यावेळेला शाळेचे शिक्षक मुलांना शाळेच्या वेळेपलीकडे स्पर्धांना घेऊन जात होते आणि काही वेळेला त्यांच्या तुटपुंज्या पगारातही खर्च करत होते. त्या प्रकारच्या स्पर्धांमध्ये त्यांना रस होता, गती होती. आता परिस्थिती अशी आहे की शाळांमध्ये 2 प्रकारचे लोक आहेत. एक, आपण निवृत्त होण्याआधी मराठी शाळा बंद पडू नये अशी इच्छा बाळगणारा एक वर्ग आहे, आणि दुसरा ज्यांना 6 ते 8 हजार रुपये पगार असलेला शिक्षण सेवक आहे, ज्याचे स्वतःचे जगण्याचे प्रश्न इतके तीव्र आहेत की त्याला या प्रकारच्या भानगडींमध्ये रस नाही. त्याचा प्रवासच विरार किंवा पालघर किंवा पनवेल किंवा कर्जत पासून सुरू होतो. त्यामुळे या प्रकारच्या अकॅडमिक गोष्टींमध्ये लोकांना रस नाही आणि त्यामुळे तुम्हाला असं दिसेल. तरी मला असं वाटतं की एक 125च्या आसपास लोक आले आणि आमच्या कार्यकर्त्यांना खुर्च्या वाढवाव्या लागल्या, म्हणजे जसं एखाद्या लग्नामध्ये माणसं वाढली की आचारी भाजीत पाणी घालत राहतो, तसं आमच्या कार्यकर्त्यांना थोडंफार करावं लागलं. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना पण त्यांचा जीव भांड्यात पडला असेल की, आणि खुर्च्यांना सुद्धा बरं वाटलं असेल की आपला वापर झालेला आहे. आता हे का होतंय आणि शिक्षक आणि पालक कुठं जातात? तर तुम्हाला असं दिसेल की जत्रा खूप ठिकाणी असतात, तिथं जातात. तिथे गौतम कुवर आमचे कार्यकर्ते आहेत, ते शीतला देवीच्या मंदिराच्या इथे एक ठिकाणी ते स्टॉल लावतात त्यांचा वेगवेगळ्या वस्तूंचा. आणि ते आम्हाला असं म्हणाले की आपल्याला काही वस्तू मराठी शाळांच्या संबंधातल्या विकायच्या असतील तर तिथं पब्लिक आहे, मोतमाऊलीला पब्लिक आहे किंवा इतर ठिकाणी पब्लिक आहे. म्हणजे असं आहे की आपण जिथे आहोत तिथे लोक नाहीयेत आणि लोक जिथे आहेत तिथे आपण जे करतोय त्याला किंमत नाहीये. म्हणजे तिथे जर आपण इंग्रजी माध्यमाच्या शाळांसाठी लागणाऱ्या वस्तू विकल्या तर आई आणि बाप उड्या मारून त्या वस्तू घेतील. मराठी माध्यमाच्या साठी लागणाऱ्या गोष्टी विकत घेणारा ग्राहक बाजारामध्ये उरलाच नाहीये, तो आजोबा लेवलचा आहे. आणि त्यांची जी भूक आहे ना ती 8 नंतरच्या सिरियलमध्ये भागते आहे. त्यांना अगदी सिल्कच्या साड्या नेसून स्वयंपाकघरात काम करणाऱ्या बायकांमुळे त्यांच्या जीवनात अत्यानंद निर्माण झालेला आहे. त्यामुळे बाकी काही भौतिक गोष्टी आयुष्यात घडाव्यात असं लोकांना वाटत नाही. आणि त्यामुळे ही गर्दी कमी का आहे, तर या गर्दीचं कारण ते आहे, मराठी माध्यम, मराठी शाळा, मराठी भाषा याच्यासाठी काम करणारे लोक हे प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारे लोक आहेत, म्हणून आपल्याकडे तुलनेनं माणसं कमी आहेत. मगाशी मॅडम वाचनाच्या गरजेबद्दल बोलल्या. वाचनाची गरज सगळ्याच माध्यमातल्या मुलांना आहे, असं काही नाही की मराठी माध्यमाच्याच मुलांनी वाचलं पाहिजे, सगळ्याच माध्यमाच्या मुलांनी वाचलं पाहिजे. मराठी माध्यमातल्या मुलांना वाचण्याच्या गोष्टी विकत घेणं परवडत नाही, हा त्या मुलांचा अतिरिक्त प्रॉब्लेम आहे. इंग्रजी माध्यमाच्या मुलांमध्ये तुम्हाला असं दिसेल, तुम्ही साधं एखाद्या मॉलमध्ये क्रॉसवर्डमध्ये जरी गेलात तरी लहान मुलांची तुम्हाला तिथं 100 इंग्रजी पुस्तकं दिसली तर 2च मराठी पुस्तकं दिसतात. आणि ती सुद्धा अगदी कोपऱ्यात अशी लाजे काजेस्तव, कुणी चुकून पाहू नये अशा पद्धतीनं तुम्हाला दुकानात मांडलेली दिसतात. म्हणजे जो बाजार आहे तो बाजार आपली भाषा, आपल्या शाळा, आपली पुस्तकं यांच्या बाजूचा नाहीये. आता या पार्श्वभूमीवर साने गुरुजींसारख्या माणसाकडनं आपण काय शिकतो? मगाशी ताईंनी साने गुरुजींच्या पंढरपूरच्या सत्याग्रहाचा उल्लेख केला. साने गुरुजींच्या कामामध्ये तुम्ही पाहाल म्हणजे आपल्याला बरेचदा असं होतं की आपण महाराष्ट्राच्या एकाच भागाचा इतिहास पाहतो, आपल्याला खानदेशाचा शिवाजी महाराजांच्या काळातला इतिहास माहीत नाही. म्हणजे सुरतेवरनं परत येताना शिवाजी महाराजांचे लोक खानदेशातनंच महाराष्ट्रात आलेले आहेत हे आपल्याला आत्ता आत्तापर्यंत लोकांच्या गावी नव्हतं. साने गुरुजींसारख्या माणसांनी पूर्व आणि पश्चिम खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात तिथे त्या काळात लढे उभारले गेले, पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला शिकवला गेलेला इतिहास हा प्राधान्यानं पश्चिम महाराष्ट्राचा आहे.
आपण कोकण नीट शिकवला नाही, आपण खानदेश नीट शिकवला नाही, आपण मराठवाडा पण निजामापुरता शिकवला, आपण विदर्भ सुद्धा अशा पद्धतीनं शिकवला की आजही महाराष्ट्रातल्या लोकांना वाटतं की विदर्भात उतरलात की लोक हिंदीतच बोलतात. म्हणजे इतकं घनघोर अज्ञान असलेल्या समाजामध्ये आपण राहतो. आता या समाजात साने गुरुजी का महत्वाचे आहेत? तर साधनेनं, साधना प्रकाशनानं साने गुरुजींच्या एकूण लेखनाचे आणि साधनेच्या एकूण लेखनाचे संपादकीयांचे 8 खंड प्रसिद्ध केले. त्यातल्या एका खंडामध्ये साने गुरुजींचे 2 अग्रलेख आहेत जे साने गुरुजींच्या नेहमीच्या प्रकृतीच्या विपरीत आहेत. आपल्यापैकी अनेक लोकांना साने गुरुजी अत्यंत प्रेमळ, कनवाळू, मातृहृदयी अशा प्रकारची व्यक्ती म्हणून माहिती आहे. साने गुरुजींनी ते जे 2 अग्रलेख लिहिलेले आहेत ते डांग आणि उंबरगाव हे प्रदेश गुजरातला दिल्यानंतरच्या काळातले अग्रलेख आहेत. आणि डांग आणि उंबरगावमध्ये गुजर मारवाड्यांनी पहिल्यांदा येऊन गुजराती शाळा सुरू केल्या, मग तिथल्या आदिवासींना तिथून हटवून लावलं आणि मग डांग आणि उंबरगाववर गुजरात्यांचा हक्क मान्य केला गेला. कारण मुंबई महाराष्ट्राला मिळाल्यामुळे दुखावल्या गेलेल्या मोरारजी देसाईंचं समाधान करण्यासाठी यशवंतराव चव्हाणांना काहीतरी गूळ त्यांना लावण्याची गरज होती. या पार्श्वभूमीवर साने गुरुजी असं म्हणतात की तुम्ही या भागात आलात, तुम्ही बाहेरचे आहात, तुम्ही येऊन आमच्या लोकांचं शोषण केलं, तुम्ही आमच्या शाळा संपवल्या, तुम्ही आमची भाषा संपवली. सर्वसाधारणपणे साने गुरुजींच्या तोंडी जी भाषा आपल्याला ऐकू येत नाही, त्यांच्या लेखनात जे शब्द दिसत नाही, त्या प्रकारचा टोकदारपणा आपल्याला दिसतो. आणि हे मी तुम्हाला का सांगतोय, साने गुरुजींना 56 साली जे कळलं की शाळा गेली की भाषा जाते आणि भाषा गेली की राज्य जातं, हे आता पालघरमध्ये घडतं आहे, हे आता कोल्हापुरात घडतं आहे, हे आता विदर्भात घडतं आहे, हे आता खानदेशात घडतं आहे, हे आता मराठवाड्यात घडतं आहे. म्हणजे एखादा माणूस द्रष्टा किती असावा आणि एखादा समाज नालायक किती असावा याची दोन्हीचे पुरावे देणारी ही उदाहरणं आहेत. साने गुरुजींना 50 साली कळलं, त्यांच्यासारखा प्रेमाने सगळ्या जगाशी वागणारा माणूस जर इतका चिडू शकतो तर आपल्यासारख्या उठल्या सुटल्या एका अर्थाने चिडणाऱ्या मर्त्य मानवांना या परिस्थितीचा राग का येत नाही? आणि आपण मग ठेविले अनंते तैसेची राहावे या प्रकारच्या भूमिकेत का राहतो, हा प्रश्न आपण एक स्वतःला विचारला पाहिजे. या दृष्टीनं तुम्हाला असं लक्षात येईल की मराठी शाळांच्यासाठीचं काम करणं, गेल्या 10-20 वर्षात आम्ही हे काम करतो. चिन्मयीताई म्हणल्या तसं हिंदीची सक्ती झाल्यामुळे मराठी समाजाला जाग आली आणि मराठी समाजाला किंवा कदाचित भारतीय समाजाला रचनात्मक आवाहन पेलत नाही.
म्हणजे हे जरा बरं करूया, हे चांगलं उभारूया, हे पेलत नाही, याचं थोबाड फोडूया, याला लाथा घालूया, याला हाकलून देऊया, याचं जे अपील आहे ना, हे आक्रमक अपील जे आहे, हे तुम्ही लक्षात घ्या, ही खरी आक्रमकता नाहीये. हा न्यूनगंड स्वतःच्या डोक्यावर उभा केलेली आक्रमकता आहे. या न्यूनगंडाच्या पोटावर उभ्या राहिलेल्या आक्रमकतेतनं दोन फक्त मराठीवादी पक्ष निर्माण होऊ शकतात. मराठीवादाचं राजकारण उभं राहत नाही, महाराष्ट्र धर्माचं राजकारण उभं राहत नाही, मराठीकारण उभं राहत नाही. पण हे काय आहे की गेली जवळपास 60 वर्ष हे बोलायची सोय नव्हती, कारण बोलल्यावर लोक घरी येऊन तुम्हाला तुडवत होते. आता परिस्थिती अशी आहे की ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय त्यांचेच दिवस एवढे खराब आहेत की त्यांना बाहेर येऊन कुणाला मारायला फार वेळ नाहीये. त्यामुळे आपल्या राज्यामध्ये लोकशाही बऱ्यापैकी अस्तित्वात आहे, त्यामुळे आपल्याला बोलता येतंय आणि म्हणून मोकळेपणाने बोललं पाहिजे. आता परिस्थिती अशी आहे, आज महाराष्ट्रामध्ये शून्य शिक्षकी शाळा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. 18,000 शाळा महाराष्ट्रातल्या बंद होतील अशी परिस्थिती आहे. मी सिंधुदुर्गात ओरोसमध्ये एका मोर्चात सहभागी झालो, तिथल्या स्थानिक लोकांनी तो मोर्चा आयोजित केला. 20-25 हजार लोक त्या मोर्चात आले आणि त्याला काय म्हणूया आपण, त्याला त्या सगळ्या मोर्चाचा अँटीथिसिस, त्या सगळ्या मोर्चाचं उपहासात रूपांतर कधी झालं, त्या मोर्चाचं स्वागत नितेश राणे यांनी केलं. ते त्या मोर्चाच्या स्वागतासाठी स्टेजवर आले आणि त्यांना सगळंच माहिती आहे, त्यांना ते मत्स्योत्पादन मंत्री आहेत, त्यामुळे माशांपासून मुसलमानांपर्यंत त्यांना सगळं नीट माहिती आहे. तर ते म्हणले, हा काय प्रश्न मला माहित आहे, या प्रश्नाची मला कल्पना आहे, मी मुंबईत जातो, मुख्यमंत्र्यांना सांगतो, एक सुद्धा शाळा बंद पडू देत नाही. त्याला आता 15 दिवस झाले, माझी अशी समजूत आहे की ते चालत निघालेले आहेत, त्यामुळे चालत चालत ते मुंबईला येईपर्यंत वेळ लागेल. मुख्यमंत्री पण दावोसला गेलेत आणि काही लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आपण केली आहे. तर अशी एवढी प्रचंड गुंतवणूक करून जो महापुरुष आपल्या देशात परत येणार आहे त्याला मराठी शाळा बंद पडतायत असं सांगून अपशकून करणं काही बरं होणार नाही. त्यामुळे कदाचित त्यांचं स्वागत होईल, मग थोड्या दिवसांनी ते महाराष्ट्रातल्या मराठी शाळा गाळात जात आहेत हे लोक हे त्यांना सांगतील. हे महाराष्ट्रातली सार्वत्रिक परिस्थिती आहे. तिथे 3 ते 4 मुली मराठी शाळेमधल्या बोलल्या आणि त्या असं म्हणल्या की आमच्या गावात आमची शाळा आम्हाला पाहिजे, कारण गावातली शाळा बंद झाली की मुलीची शाळा बंद होते, मुलांची शाळा चालू राहते, मुलींची शाळा बंद होते. हे मी ज्या वेळेला व्यासपीठावरनं बोललो, मी आणि नितेश राणे 5 मिनिटं व्यासपीठावर होतो, अधिक काळ असतो तर आमचं भांडणच झालं असतं अशी शक्यता आहे, 5च मिनिटं होतो. पण ते म्हणाले की बाहेरच्या तज्ज्ञांनी आम्हाला या बाबतीत मार्गदर्शन करू नये. तर मी त्यांना असं म्हटलं की सिंधुदुर्ग तुमचा आहे, महाराष्ट्र आपल्या सगळ्यांचा आहे.
त्यांना शक्य झालं असतं तर त्यांनी सिंधुदुर्गाचं वेगळं नारायण राष्ट्र केलं सुद्धा असतं, पण सुदैवाने अजून सिंधुदुर्ग तेवढा आत्मनिर्भर झालेला नाहीये, त्यामुळे त्याला महाराष्ट्रामध्ये राहणं भाग आहे. तर हे असा आपला राजकीय वर्ग आहे. इथे प्रणालीताई आहे, मुंबईतल्या मराठी शाळा ठरवून स्ट्रक्चरल ऑडिटच्या मदतीने धोकादायक ठरवण्याचं जे व्यापक कारस्थान आहे त्याच्यामध्ये महापालिका आयुक्तांपासून सगळे सहभागी आहेत, याच्याबद्दल आम्ही भांडतोय. आम्ही माहीममध्ये आंदोलन करतो तेव्हा 50-100 लोक येतात, नेमकं त्याच वेळेला बऱ्याच लोकांना महत्वाची कामं निघतात. आम्ही आझाद मैदानात आंदोलन करतो तेव्हाही लोक आम्हाला थम्सअप पाठवतात की फार छान करताय, आम्ही तुमच्या मागे आहोत. हो असं, हो हो, अंगठा पाठवतात आणि असं म्हणतात आम्ही तुमच्या मागे आहोत, तुम्ही कायम आमच्या मागेच आहात, कधीतरी आम्हाला तुमच्या मागे राहण्याची संधी द्या, असं आम्हाला त्यांना विनंतीपूर्वक सांगायचं आहे. ही परिस्थिती आत्ताच्या घडीला मराठी शाळांची आहे. हा जो कार्यक्रम आहे, आता हे सभागृह ही इथे मुणगेकर सर आमचे या संस्थेतले पालक आहेत. इथे इतिहास संशोधन मंडळ नावाची एक छोटी संस्था मी चालवतो. इथे साने गुरुजी बालविकास मंदिर ही संस्था हे आमचं सहकारी चालवतात. ह्या सगळ्या संस्था जर महाराष्ट्रातलं मराठी शाळांचं सांस्कृतिक विश्व जपलं गेलं नाही तर पुढच्या 25 वर्षामध्ये नष्ट होतील. याचं कारण त्या संस्थांची कोणालाही गरज उरणार नाही. आत्ताच मला इतिहास संशोधन मंडळाच्या नियतकालिकामध्ये लोक असं विचारतात की तुमच्या ह्या नियतकालिकात इंग्लिश लेख दिलेला चालेल का, हिंदी लेख दिलेला चालेल का? कारण इंग्लिश आणि त्याच्यासाठी लोक पैसे पण देतात. तुम्हाला माहिती आहे प्राध्यापक ही जमात पैसे देऊन लेख कसे छापते तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे पैसे देऊन लेख छापायला ते सगळे बाजारात तयार आहेत. पण आम्ही त्यांना सांगतो की नरफाटक आणि वासी बेंद्रे यांनी हे नियतकालिक मराठीतून इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी काढलेला आहे, इंग्रजीतून इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी इतर नियतकालिका आहेत. पण ज्या प्रकारचं प्रलोभन आम्ही टाळतो आहोत तसं प्रलोभन सगळ्यांना टाळता येईल असं नाही. आता जीवन यादव यांनी जो साने गुरुजींचा विशेषांक प्रसिद्ध केला आहे, तुम्ही तपासून पहा. म्हणजे साने गुरुजींच्या त्या सगळ्या संस्थेतल्या धडपडणाऱ्या मुलांच्या कुटुंबामध्येच जी नातवंड आहेत, जर तुमच्या मुलांनी नातवंडांनी मराठी माध्यमाच्या शाळेत शिक्षण घेतलं नसेल तर हा अंक सगळे आजोबा आणि सगळ्या आज्याच वाचणार आहेत, मुलं अजिबात वाचणार नाहीये. त्यामुळे आपण हेही लक्षात घेऊया की आपण ज्ञाननिर्मिती करतो आहोत, आपण माहितीचं उत्पादन करतो आहोत, पण त्या माहितीच्या उत्पादनाचे ग्राहक कोण आहेत?
ज्येष्ठ नागरिकांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी, आधीच ज्यांना पटलंय त्या लोकांनी इतरांना पटवण्यासाठी आपण सांस्कृतिक उपक्रम करतो आहोत का, हे पण आपण एकमेकांना विचारलं पाहिजे. आणि चिन्मयीताई म्हणल्या की 75% मुलं इथे असायला पाहिजेत. मला तर असं वाटतं की अभि गोरेगावकरमध्ये, आनंद निकेतनमध्ये, सृजन आनंदमध्ये किंवा अक्षरनंदनमध्ये जसं सगळे उपक्रम मुलंच करतात तशा पद्धतीनं साने गुरुजी बालविकास मंदिर किंवा मराठी अभ्यास केंद्राचे काही उपक्रम असे असायला पाहिजेत की जे शाळेतल्या मुलांनी स्वतःच राबवले पाहिजेत आणि आपण तिथे मागे श्रोते म्हणून शांतपणाने बसू शकलो पाहिजे. तेवढा विश्वास आपल्याला या सगळ्या मुलांवर टाकता आला पाहिजे असं मला वाटतं. 2-3 शेवटचे मुद्दे सांगतो आणि मी तुम्हाला आणि थांबतो. आता माझा जॉब प्रोफाईल काय आहे, माझं मॅन्डेट काय आहे संघटक किंवा कार्यकर्ता म्हणून, तर जास्तीत जास्त माणसांना या कामाशी जोडणं. इथे आता 125 लोक आहेत, महाराष्ट्रात एक 12-13 कोटी लोक आहेत. आपल्या नॉन बायोलॉजिकल साहेबांनी जनगणना न घेतल्यामुळं आता लोकसंख्या किती आहे ते आपल्याला माहीत नाही, ते 27 सालाच्या नंतर आपल्याला कळण्याची शक्यता आहे. पण त्या 12-13 कोटी लोकांमध्ये मराठी लोक किती आहेत आणि आडनावाचे मराठी लोक किती आहेत हे आपल्याला यथावकाश कळेल. आणि आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला जर 100च लोक आले तर मला आणि चिन्मयी सुमीत यांना महाराष्ट्रामध्ये 1 लाख कार्यक्रम घ्यावे लागतील आणि तोपर्यंत बहुतेक आमची हाडं आणि सापळे एवढंच काहीतरी उरण्याची शक्यता आहे, बाकी काही उरणार नाही. त्यामुळे याला ज्याला जॉमेट्रिक इफेक्ट आपण म्हणतो, ज्याला समाजात प्रचंड मोठ्या प्रमाणावर एखादी गोष्ट पेटणं म्हणतो, तसं घडण्यासाठी मराठी शाळेच्या ठिणगीतनं मराठीकारण आणि महाराष्ट्र धर्म उभा राहण्याची गरज आहे. हेमंत ढोमेनं सिनेमा काढला क्रांतिज्योती मराठी माध्यम, तो सिनेमा लोकांच्यापर्यंत पोचला. लोकांना असं वाटतंय की आपल्या मुलांना आपण मराठी माध्यमाच्या शाळेत घातलं पाहिजे. आता असं वाटतं आहे तर नुसतं वाटण्यावर थांबून चालणार नाही, त्याच्यावर कृतीही करायला पाहिजे. जसं बरी इंग्रजी शाळा घराजवळ नसेल तर लोक गाडीत पोरं कोंबून 40 किलोमीटर नेत आहेत, तर बरी मराठी शाळा जवळ नाहीये म्हणून मुलांना इंग्रजीत घालायचं आहे, अशा प्रकारचा दुटप्पीपणा पालकांनी, आजी आजोबांनी या नंतरच्या काळामध्ये करता कामा नये अशी एक विनंती आहे. आणखी संघटक म्हणून मला ज्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या त्या सांगतो. आम्हाला कामं करण्यासाठी खूप लोक आमच्या सोबत पाहिजेत. इथे बातमी लिहिणारा माझा मित्र आहे अण्णासाहेब चौरे म्हणून, त्याने आज सकाळी मला एक टिपण पाठवलंय, म्हणजे ते आदेश वजा टिपण आहे की तुम्ही या या गोष्टी करत नाही आहात, नुसती भाषणं देत हिंडता, असं त्याचं एक आमच्या सगळ्या कामाबद्दलचा आक्षेप आहे आणि तो बरोबर आहे. मला असं वाटतं की म्हणजे भाषणाने समाज सुधारतोय म्हणून आम्ही भाषणं देत नाहीये. आम्हाला असं वाटतं की अधिकाधिक लोकांपर्यंत पोचता आलं पाहिजे आणि ते पोचल्यानंतर ऐकायला येणाऱ्या माणसांचं काम करायला येणाऱ्या माणसांमध्ये रूपांतर होईल का आणि हा कन्व्हर्शन रेशो काय आहे याचा एक विचार तुम्ही करावा. इथे मागे मराठी अभ्यास केंद्राच्या संकेतस्थळाची माहिती देणारं स्टँडी आहे, त्यात आम्ही स्कॅनर QR code ना दिलाय ना आम्ही, तो मागे त्यातनं तुम्हाला मराठी अभ्यास केंद्राच्या कामात कसं सहभागी होता येईल हे तुम्ही द्या. आणि तुम्ही सहभागी होतो असं म्हणलात, तो अर्ज भरून दिलात की 8-10 दिवसामध्ये आमचे लोक तुमच्याशी तुमच्या संपर्कात येतील, तुमच्याशी बोलतील. आम्ही मागे तिथे टी शर्ट विकायला ठेवलेले आहेत. तुम्ही असं म्हणाल की आता तू काय दुकानच टाकलं, टी शर्ट पण विकतो. पण प्रश्न असा आहे की काही लोकांनी पक्षच विकायला काढलाय, त्याच्यापेक्षा टी शर्ट विकणं जास्त बरं आहे. टी शर्ट विकणं, बॅचेस विकणं ही जास्त सन्मानजनक गोष्ट आहे असं मी मानतो. तर हे आम्ही का करतोय? आम्हाला असं काही वेळेला वाटतं की आमचं पुस्तक ठेवलं ना की हार्ड कॉपी असेल तर लोक म्हणतात सॉफ्ट कॉपी आहे का, सॉफ्ट कॉपी असेल तर लोक म्हणतात पण नाही तुम्ही हार्ड कॉपी ठेवत नाही का, आणि हे दोन्ही असलं तर लोक त्या स्टॉलला कल्टी मारून निघून जातात. त्यामुळे आम्हाला असं जाणवतंय की लोकांना पुस्तकापेक्षा टी शर्ट मध्ये रस आहे. आता हे थोडं उथळ आहे की नाही, तर उथळ आहे, पण आपल्या समाजामध्येच जर या प्रकारचा एक मध्यम उथळपणा आलेला असेल तर खोली गाठायच्या अगोदर जेवढ्या पाण्यात उडी मारता येते तेवढी तरी मारून बघावी असा आमचा एक प्रयत्न आहे. दोन दुसऱ्या गोष्टी आम्ही ज्या करणार आहोत त्या सांगतो आणि मग त्यांनी मला चिठ्ठी द्यायच्या आधी थांबतो, कारण आम्हीच चिठ्ठी देण्याची पद्धत सुरू केल्यामुळे ते माझ्यापर्यंत पण येणार आहे. एकच मिनिट घेतो. मराठी शाळा कृतज्ञता निधी आम्ही सुरू केला आहे, शिरूरमध्ये आम्ही तो जाहीर केला. आम्हाला असं वाटतं की निळू फुले आणि डॉक्टर लागूंनी ज्याप्रमाणे <clears throat> सामाजिक कृतज्ञता निधीची स्थापना केली, आत्ताच्या घडीला मराठी शाळा कृतज्ञता निधीची गरज आहे, कारण मराठी शाळांची अवस्था दिवसेंदिवस अधिक खालावते आहे. त्या बाबतीत जर कोणी सहकार्य करणार असेल तर आपण जरूर सांगा. आज संभाजी भगत दादा खास आले, त्याचं कारण आम्हाला त्यांना असं वाटतं आणि आम्हालाही वाटतं की ज्या पद्धतीनं अमर शेखांनी, गवाणकरांनी, अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला स्वतःची कला अत्यंत ताकदीनं समर्पित केली, मराठी कारणाच्या महाराष्ट्र धर्माच्या लढ्यासाठी तुम्हाला जुन्या गाण्यांवर, जुन्या कवितेवर, जुन्या गद्यावर, पद्यावर भागणार नाही. नवा लढा हा नव्या कलेच्या ताकदीवर उभा राहिला पाहिजे. तुमच्यापैकी ज्यांना कोणाला या प्रकारच्या कामात सहभागी व्हायचं असेल, कार्यक्रम झाल्यावर मला, चिन्मयीताईंना आणि संभाजी भगत यांना आपण नक्की भेटा. आपण एकत्र काम करूया. एकत्र काम करून मराठीकारण आणि महाराष्ट्र धर्म विकसित होण्याची शक्यता आहे. हे तुम्हाला माहीत नाही असं नाही, पण अनेकदा माहीत असणं आणि प्रत्यक्ष कृतीत त्याचं रूपांतर होणं याला वेळ लागतो. आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.